विचार व्यक्त करायचे.
chatrpatishivajimaharaj की डॉक्टर अमोल दादा कोल्हे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर अमोल दादा कोल्हे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, धन्यवाद.
जय शिवराय. आजच्या या गावभेट दौऱ्यासाठी उपस्थित असणारे आपले मार्गदर्शक माजी आमदार बाळासाहेबजी दांगट, त्यांनी आताच त्यांचा मनोदय व्यक्त केला. ते सत्यशील दादा शेरकर, माऊली शेठ खंडागळे, आमचे चौगुले काका, भास्कर शेठ असतील, शरद अण्णा चौधरी, तुषार भाऊ थोरात, वेटेकरताई, संभाजीराजे, सूरज भाऊ वाजगे, पानोजी सावे, सगळेच आपण मान्यवर. खर तर या पद्धतीचं स्वागत पाहिलं म्हणजे निघाल्यानंतर अण्णा एकदा खांद्यावर घेतलं, एका पाठोपाठ एक माणूस बदलला पण खांदा उचलू दिला उतरू दिला नाही. हे साकोली गावाने जे काय ठरवलंय. आणि साळवे साहेब, तुम्ही काल रात्री जो निरोप दिला, काय काळजी करू नका. कोण दबाव टाकत असेल, कोण प्रेशराईज करत असेल तर तुमच्यासाठी मी ठामपणे उभा आहे, हे ठामपणे आता सांगू इच्छितो. आणि इतकंच नाही, जर कोण दबाव टाकत असेल आणि तुम्हाला सांगत असेल तर त्यांना सांगा, केंद्रातलं मोदींचं सरकार तर जाणारच आहे, पण ते झाल्यानंतर ती आचारसंहिता आणि विधानसभेची आचारसंहिता बघितली तर तुमच्या हातात दोनच महिने, आणि त्यानंतर जुन्नर तालुक्याचा शिवजन्मभूमीचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार आहे. त्यामुळे कुणी दबाव बिबाव टाकायच्या फंदात पडू नका. कारण कोणीतरी परवा म्हणलं, म्हणे दत्ताभाऊ पश्चाताप झाला. ऐकलं ना, मीडियावर वाचलं, अमोल कोल्हे खासदार झाले याचा पश्चाताप झाला. आणि मग मला प्रश्न पडला का माझ्या घरात चार चार टर्मची आमदारकी नव्हती, एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी संसदेत पाठवला म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला.
जेव्हा सर्वसामान्य शेतकऱ्याचं हे पोरग देशाच्या संसदेत उभं राहून आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी बोललं, कांद्याच्या प्रश्नाविषयी बोललं, म्हणून मला पश्चाताप होतोय. सर्वसामान्य शेतकऱ्यांचा पोरगा हा बिबट्यांच्या प्रश्नाविषयी बोलला. तुम्ही ज्यांची पालखी वाहता, ज्यांच्यासाठी पायघड्या अंथरता, त्या उपमुख्यमंत्र्यांना कधीतरी विचारा ना, दिवसा थ्री फेज लाईट कधी देणार? हे मी विचारतो म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला. अहो, पश्चाताप जर झालाच असेल तर जुन्नर तालुक्याच्या स्वाभिमानी जनतेला झालाय. राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही भूमिका घेतली होती. सर्वसामान्य रयतेशी बांधिलकी ठेवली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी कुणाला दगा फटका केला नव्हता. ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा माणूस म्हणून तुम्हाला निवडून दिलं, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांशी तुम्ही दगा केलात, मग जनतेला पश्चाताप झालाय हे आधी लक्षात घ्यावं. आणि जास्त बोलण्याआधी एकच गोष्ट लक्षात ठेवावी, आता लोकसभेची निवडणूक आहे, आपली वारी आहे नंतर, तेव्हा मी मोकळा आहे. म्हणजे आता जर लोकसभेची निवडणूक लढवत असताना सुद्धा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना साथ देण्यासाठी, आदरणीय उद्धव साहेब ठाकरेंना साथ देण्यासाठी मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातून दक्षिण नगरमध्ये जातोय, मध्येच माढामध्ये जातोय, अजून बीडमध्ये जायचंय, वर्धामध्ये जायचंय, हे सगळं करतोय. एकदा लोकसभेतून मोकळं होऊ द्या, विधानसभेचा शब्द शब्द लक्षात ठेवून जवाब मिलेगा, करारा जवाब मिलेगा.
डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा.
त्यामुळं वाक्य बोलताना, शब्द उच्चारताना माझी विनंती आहे, प्रत्येकानं जपून, तोलून, मापून हे करावं. कारण जर आज पश्चाताप झाला असं कोण म्हणत असेल भास्कर शेठ, तर ज्या सत्तेच्या जवळ जाऊन बसले तर सत्तेच्या मांडीवर ही सत्ता यावी म्हणून महाराष्ट्रातल्या एकोणसत्तर मतदारसंघांमध्ये शिवस्वराज्य यात्रा काढणारा हा शिवजन्मभूमीचा मावळा होता. विधानसभेला त्र्याहत्तर सभा घेणारा वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये हा शिवजन्मभूमीचा मावळा होता. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे महाविकास आघाडी तयार झाली, त्याची सत्ता आली आणि सत्तेचे लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निधी आणला आणि नंतर केवळ स्वार्थासाठी तुम्ही उडी मारून तिकडे गेलात, तर पालखी कुणाची वाहताय याचा एकदा विचार करा. हा, दादा, त्यांनी ईडीवाल्यांची पालखी वाहिली तरी लक्षात ठेवलं पाहिजे, शिवजन्मभूमीची जनता येडी नाही, ती स्वाभिमानी आहे. आणि म्हणून साकोरीकरांचं मी मनापासून आभार मानतो, कारण त्या दिवशी साकोरीतल्या एका सभेचा माझ्या फोटो समोर आला. मी जास्त वेळ काही बोलणार नाही तुमच्याशी. म्हणजे हा सूर्य हा जयद्रथ आहे, हे तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे. म्हणजे काका, तुम्ही दिवार सिनेमा आठवत असेल जुना, त्या दिवार सिनेमासारख्या पत्रकाराने मला प्रश्न विचारला, कहतो ना मेरे पास गाडी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? हा, तसं पत्रकाराने विचारलं, त्यांच्याकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री आहे, पैसा आहे, सत्ता आहे, ईडी आहे, तुझ्याकडे काय आहे? मी म्हटलं माझ्याकडे माझी सर्वसामान्य स्वाभिमानी जनता आहे. आणि या सर्वसामान्य, गुलाब शेठ आपलं स्वागत आहे, बाजीराव शेठ स्वागत आहे. आणि या सर्वसामान्य जनतेच्या जोरावर, या सर्वसामान्य जनतेच्या तुमच्या आशीर्वादाच्या जोरावर या निवडणुकीला सामोरं जातोय. पण तुम्हाला सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, राजकारण बाजूला राहू द्या, पण सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी देशाच्या संसदेत जेव्हा जेव्हा पाऊल ठेवलंय, जेव्हा जेव्हा बोलायला तोंड उघडलंय, तेव्हा तेव्हा आपला कांद्याचा प्रश्न असेल, बिबट्याचा प्रश्न असेल, बैलगाड्याचा प्रश्न असेल, हा हिरिरीनं मांडलाय. आज समोरून मत मागायला जर कोणी येत असेल तर त्यांना जरूर विचारा का जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्याचा आक्रोश होत होता तेव्हा तुम्ही कुठं होता? जेव्हा दूध उत्पादक शेतकऱ्याच्या आक्रोशासाठी आंदोलन करत होतो, शेतकरी आक्रोश मोर्चा काढत होतो, तेव्हा तुम्ही कुठं होतात? यासाठी तुम्ही काय केलं हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि शेवटचं एवढंच विनंती आहे, मगाशी येताना साळवे साहेबांनी दोन माता भगिनींना मी दिसत नव्हतो म्हणून एका तरुणाला सांगितलं तिकडं दिसत नाही, खांद्यावर उचलून घे. जेव्हा त्या तरुणाने खांद्यावर उचलून घेतलं तेव्हा त्या माता भगिनीला दिसलो. जसं लेकराला खांद्यावर उचलून घेतलं का ते जगाला मोठं दिसतंय, तसं तालुक्याच्या मायबाप जनतेला विनंती आहे, तुम्ही खांद्यावर उचलून घ्या. शब्द देतो, शिवजन्मभूमीचा जो स्वाभिमान आहे हा जीवात जीव असेपर्यंत दिल्लीच्या तख्तासमोर झुकू देणार नाही, हा तुम्हाला शब्द देतो, एवढी विनंती करतो. तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. काळ संकटाचा आहे. मी जसं म्हटलं तसं महाराष्ट्रभर प्रचारासाठी फिरावं लागणार आहे. बाकीच्यांसारखं आपलं नाही. परत यायला जमल का नाही निवडणूक संपेपर्यंत, निवडणूक संपल्यानंतर मी यायचंय, परत काहीतरी म्हणतील. परत निवडणूक संपेपर्यंत महाराष्ट्रभराचा प्रचार आहे, वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये काँग्रेसचा प्रचार असेल, शिवसेनेचा प्रचार असेल, हे सगळं आपल्याला करायचंय. ही सगळी मंडळी तोपर्यंत अमोल कोल्हे.
आणि यातला प्रत्येक जण जसा अमोल कोल्हे तसा तुमच्यातलाही प्रत्येक जण अमोल कोल्हे.
तुम्ही बिनधास्त जा साहेब.
कारण आपल्या महाराजांनी शिकवलंय, ज्याचा बाले किल्ला मजबूत त्याचा गड मजबूत, आणि जर किल्ला मजबूत असला तर मुलुकगिरीला बाहेर पडता येतंय. महाराष्ट्र दिल्ली समोर ताठ मानेनं उभा करायचा असेल तर हा माझा बालेकिल्ला तुम्हाला प्रत्येकाला सांभाळायचा आहे. नाती गोती मित्र परिवार या सगळ्यांना सांगा, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं तेरा मेला बटन दाबून आपल्या मत आशीर्वाद पाठीशी उभा करा, एवढीच हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.